आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
विकास कामावर निधी वेळेत खर्च करावा, पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर. परभणी जिल्ह्यातील विकास कामासाठी जिल्हा वार्षिक योजनेचा संपूर्ण निधी वेळेत खर्च करावा. सर्व कामेही दर्जेदार व गुणवत्तापूर्णच असावीत. निधी परत जाणार नाही यांची विभाग प्रमुखांनी दक्षता घ्यावी, अशी सूचना राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांनी केली. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात आज दिनांक 29 जानेवारी बुधवार रोजी जिल्हा नियोजन समितीची बैठक पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी त्या बोलत होत्या. बैठकीस खासदार डॉक्टर फौजा खान मॅडम, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, जिल्हा नियोजन अधिकारी किशोरसिंग परदेशी आदीसह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. परभणी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न केले जातील, असे सांगून पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर म्हणाल्या की, परभणी जिल्ह्याच्या विकासात जिल्हा वार्षिक योजनेचा निधी मोठा वाटा असतो. या निधीच्या माध्यमातून अनेक विकास कामे मार्गी लागतात. त्यामुळे निधी वेळेत खर्च होईल याची सर्वांनीच दक्षता घ्यावी. शेती, शिक्षण, आरोग्य क्षेत्राच्या विकासावर अधिक भर देण्यात यावा. कामेही दर्जेदारच असावीत. एकाच कामासाठी वेगवेगळ्या योजनेतून प्राप्त निधी खर्च झाल्याचे निदर्शनास आल्यास त्या संबंधित अधिकाऱ्याला जबाबदार धरण्यात येईल. शाळा, अंगणवाड्याच्या दुरुस्तीसाठी अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष भेटी द्याव्यात. सुरक्षेच्या दृष्टीने परभणी जिल्ह्यातील सर्वच शहरात CCTV कॅमेरे लावण्यात याव्यात. यात्रा स्थळांच्या विकासांतर्गत संवर्धनासाठी परभणी जिल्ह्यातील प्राचीन मंदिर, महत्त्वाची स्थळे, यात्रेची महत्त्वाची ठिकाणे याचा प्राधान्याने प्रस्तावात समावेश करावा. ग्रामीण भागातील पाणी पुरवठ्याच्या प्रलंबित योजना तातडीने मार्गी लावाव्यात. रेशमी शेती, फळबाग लागवडीच्या क्षेत्रात वाढ करावी. यासाठी शेतकऱ्यांना विविध योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रोत्साहित करावे. गंगाखेड परळी रस्त्यावर ऑटोच्या अपघातात एकाचा मृत्यू तर 6 जण गंभीर जखमी. गंगाखेड परळी रस्त्यावरील निळा पाटीजवळ आज दिनांक 29 जानेवारी बुधवार रोजी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास झालेल्या ऑटो अपघातात एक जणाचा मृत्यू तर 6 जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. सर्व जखमींना गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात उपचार हेतू दाखल करण्यात आले असून ऑटो चालक फरार झाला आहे.
मंगळवार 29 जानेवारी रोजी परळी येथून गंगाखेडकडे प्रवासी घेऊन येणाऱ्या ॲपे ऑटोचा दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास करमपाटी ते निळा पाटी दरम्यान अपघात झाला. या अपघातात डोक्याला गंभीर मार लागल्यामुळे विश्वनाथ शिवाजी राठोड, वय 50 वर्ष, राहणार व्यंकटी तांडा, अव्वलगाव, तालुका सोनपेठ यांचा जागीच मृत्यू झाला. तर रंजनी मारुती पांचाळ, मारुती संभाजी पांचाळ, कमलाबाई दशरथ पांचाळ, कृष्णा निवृत्ती अवचार, सुभाष कचरू मिसाळ, मीराबाई सुभाष मिसाळ, सर्व राहणार निळा हे 6 जण गंभीर जखमी झाले आहे. अपघाताची माहिती कळताच गंगाखेड येथील 108 रुग्णवाहिकेवरील डॉक्टर नितीन चव्हाण, चालक बालाजी चाटे, खाजगी रुग्णवाहिका चालक नागेश शेवाळे यांनी घटनास्थळी धाव घेत सर्व जखमींना गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात उपचार हेतू दाखल केले. निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गणेश वडजे, प्रचारिका संगीता लटपटे, प्रज्ञा जोगदंड, द्वारकादास बडे, रशीद शहा, शेख खाजा आदींनी प्रथम उपचार करून विश्वनाथ शिवाजी राठोड यांना मयत घोषित केले. सेलू येथे राज्यस्तरीय पत्रकार मेळाव्यात जिल्ह्यातील पत्रकारांनी उपस्थित राहावे. प्रभू दिपके. सेलू शहरात होत असलेल्या राज्यस्तरीय आदर्श जिल्हा पत्रकार संघ व आदर्श तालुका पत्रकार संघ पुरस्कार वितरण सोहळा आणि तालुकाध्यक्षांचा मेळावा शनिवार 1 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:30 वाजता सेलू शहरातील साई नाट्यगृहात आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याचे उद्घाटन परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्या हस्ते होणार असून प्रमुख पाहुणे म्हणून नामदार संजय शिरसाट हे उपस्थित राहणार आहेत. अध्यक्षस्थानी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh हे राहणार आहे. स्वागत अध्यक्ष म्हणून सेलू नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे राहणार आहे. या कार्यक्रमातच पत्रकारितेत योगदान देणाऱ्या पत्रकारांचा विशेष सन्मान करण्यात येणार असून या कार्यक्रमास परभणी जिल्ह्याभरातील पत्रकारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन परभणी जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रभू दिपके यांच्यासह कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर व सर्व पदाधिकाऱ्यांनी केले आहे. डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळेत आनंदनगरी मेळाव्याचे आयोजन. परभणी एज्युकेशन सोसायटी संचलित सेलू शहरातील डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळेच्या वतीने सेलू शहरातील माशाअल्लाह फंक्शन हॉल येथे आनंदनगरी मेळाव्याचे आयोजन आज दिनांक 29 जानेवारी बुधवार रोजी करण्यात आला. या अनोख्या कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकता, आत्मविश्वास, हलाल कमाई आणि कठोर परिश्रमाचे महत्त्व अधोरेखित करणे हा आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रासह व्यावहारिक जीवनाकडे धडे शिकले येतील. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे चविष्ट पदार्थ तयार केले आणि त्यांची विक्री करण्यासाठी 56 स्टॉल लावण्यात आली. पालक आणि पाहुण्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रयत्नाचे कौतुक करताना खरेदी आणि स्वादिष्ट खाद्यपदार्थांचा आनंद घेतला. मुलामध्ये आर्थिक समज, सांघिक कार्य आणि व्यावसायिक कौशल्य विकसित करण्यात या उपक्रमाने महत्त्वाची भूमिका बजावली. कार्यक्रमाचे उद्घाटन सय्यद समीर हाशमी, मुख्याध्यापक, डॉक्टर झाकीर हुसेन हायस्कूल यांच्या हस्ते करण्यात आले, तर विशेष अतिथी म्हणून उस्मानिया मस्जिदचे अध्यक्ष अब्दुल खयूम बेलदार, उपाध्यक्ष रफिकभाई बेलदार, खतीब व इमाम मदीना मस्जिद शेख रईस कासमी साहब उर्फ ख्वाजा मौलाना अनीस साहब, शेख तौफीक, मोहम्मद रफीक नदवी, पत्रकार अबरार बेग, जकी अहमद सिद्दीकी सर उपस्थित होते. डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अल्हाज अब्दुल अलीम सोफी सर यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पार पडला. या प्रसंगी पालकांनी शाळेच्या शैक्षणिक व सर्जनशील प्रयत्नाचे भरभरून कौतुक केले व विद्यार्थ्यांच्या भावनेचे कौतुक करून असे कार्यक्रम मुलांना व्यावहारिक जीवनासाठी तयार करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात असे सांगितले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोहम्मद लईक, इर्शाद खान, शेख अहमद, शेख रिजवान, मौलाना जुनेद साहब नदवी यांच्यासह शाळेतील शिक्षक, कर्मचारी सय्यद अब्दुल हमीद भाई व सय्यद साबेर यांनी परिश्रम घेतले. दैठणा येथे बसला थांबा देण्यात यावा, ग्रामस्थांचे पालकमंत्री यांना निवेदन. परभणी गंगाखेड महामार्गावर परभणी तालुक्यातील मौजे दैठणा हे सर्वात मोठे व तीर्थक्षेत्र गाव आहे. दैठणा गावात 400 वर्षापासून संत परंपरेतील आणि वारकरी संप्रदायातील थोर बुवासाहेब महाराज, ठाकूर बुवा तसेच धीरजगीर महाराज यांची समाधी असून दैठणा गावाला मराठवाड्याची प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाते. त्यामुळे दर्शनासाठी हजारो भाविक भक्त दैठणा गावात येत असल्याने सर्व ST बसेसला दैठणा येथे अधिकृत थांबा देण्यात यावा, अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने आज दिनांक 29 जानेवारी बुधवार रोजी दुपारी 1 वाजता परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. शेतीच्या बेकायदेशीर फेरफार प्रकरणी जिल्हाधिकारी यांना निवेदन. परभणी जिल्ह्यातील नरडत तालुका गंगाखेड येथील रहिवासी शेषाबाई रामा पवार मयत यांच्या नावे रोकडेवाडी शेत गट क्रमांक 234/3R या शेतीचा परस्पर कल्पना न देता माझी जाऊ कांताबाई अशोक पवार यांनी एकूण 7 व्यक्तींच्या नावे फेरफार मंडळ अधिकारी व तलाठी यांच्याशी संगनमत करून माझी जमीन परस्पर हडप करून फेरफार केला आहे, असा आरोप अनु पवार यांनी केला आहे. मंडळ अधिकारी व तलाठी यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, असे निवेदन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना देण्यात आले आहे.
सेलू शहरातील साईबाबा बँकेला बँको पुरस्कार प्रदान. राज्यातील सहकार क्षेत्रात भरीव योगदान देत सहकार बळकट करण्याच्या साईबाबा बँकेला अवीज पब्लिकेशनच्या वतीने सलग 11व्या बँको पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार सोहळ्याचे वितरण दिनांक 28 जानेवारी मंगळवार रोजी सायंकाळी 8 वाजता लोणावळा येथील एम्बे व्हॅली रिसोर्ट येथे मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. यावेळी RBI निवृत्त अधिकारी भार्गेश्वर बॅनर्जी, अशोक नाईक, अविनाश शिंत्रे, संचालक बँको यांच्या हस्ते साईबाबा बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आडळकर, उपाध्यक्ष चंद्रशेखर नाना मुडावेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडाने, संचालक राजेंद्र आडळकर, बालचंदानी कन्हैयालाल, दत्तात्रय आंधळे, सुभाष चव्हाण, ॲडव्होकेट भगवान सिरसाट, शेख इम्रान, गंगाधर आडळकर, सुनील आडळकर यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. महाराष्ट्रातील सहकार क्षेत्राला बळकटी देणाऱ्या संस्थांना त्यांच्या कार्यास प्रोत्साहन मिळावे या हेतूने अवीज पब्लिकेशन व गॅलॅक्सी इग्मा पुणा यांच्या वतीने राज्यातील सहकार क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थेची रिझर्व्ह बँकेच्या निवृत्त अधिकाऱ्यांच्या समितीद्वारे कठीण निकषांच्या आधारे माहिती घेऊन परीक्षण केले जाते. 200 ते 225 कोटी रुपये ठेवली असलेल्या वर्गातून तिसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार देण्यात आला. या सर्व निकषात साईबाबा नागरी बँक योग्य ठरली. त्यामुळे सलग 11व्या वेळेस बँको पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. श्रेष्ठ विचाराने सकारात्मक ऊर्जा मिळते, भारती दीदी यांचे प्रतिपादन. मी कोण आहे म्हणजेच स्वतःला ओळखता आले तर मन नियंत्रित होईल, बुद्धीला चालना मिळेल आणि संस्कारद्वारे सकारात्मक ऊर्जा प्राप्त होईल. त्यासाठी आत्मबोध, आत्मज्ञान होणे आवश्यक आहे. अहंकार, द्वेष, मत्सर आदी विकारांना दूर ठेवा. सर्वप्रती स्नेह ठेवा. निस्वार्थ भाव, श्रेष्ठ विचार आचाराने सकारात्मक ऊर्जा मिळते, असे प्रतिपादन ब्रह्मकुमारी राजयोगिनी भारती दीदी यांनी केले. सेलू शहरातील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीने साईबाबा मंदिरात सुरू असलेल्या श्रीमद् भागवत कथा ज्ञान महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी भारती दीदी बोलत होत्या. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, साईराज बोराडे, चेतन लोया, राम सोमानी, आनंद सोनी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कथेला सुरुवात झाली. भारती दीदी म्हणाल्या की, संसारातील साधनांचा उपयोग करा, पण त्याला चिकटून राहू नका. शरीराचे शुद्धीकरण गंगा स्नाने होईल, परंतु आत्मशुद्धीकरण करण्यासाठी आत्म्याचे परमात्म्याशी मन लावावे लागेल. रात्री 8 वाजता महाआरतीने दुसऱ्या दिवशीची कथा सारथी सांगता झाली. यावेळी डॉक्टर SM Loya, प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर, जयप्रकाश बिहाणी, नंदकिशोर बाहेती, लता गिल्डा, रामवल्लभ बाहेती, सुधीर चौधरी, रवी अग्रवाल, मयूर मिटकरी आदीसह मान्यवरांच्या उपस्थिती होती. कथेला महिला पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.